मनोसेट्ठा मनोमया मनस्साचे पसन्नेनं भासिति वा करोति वा ततो नं सुखं मनवेति शायाव अनपाहिनो. मन हेच पूर्वगामी आहे. सर्व काही मनातच उत्पन्न होते. मन हेच मुख्य आहे. सर्व काही मनोमय आहे. जेव्हा मनुष्य प्रसन्न मनाने बोलतो किंवा कृती करतो तेव्हा ज्याप्रमाणे आपली सावली आपल्या मागे मागे येते, त्याचप्रमाणे सुख माणसाच्या मागे येते.